नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले आहेत. दुसरीकडे विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याने सरकारकडून हालचालींना वेग आला आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजातील विद्यार्थ्यांना मोठी एक गुड न्यूज दिलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यार्थ्यांना दिलासा देणारा मोठा निर्णय घेतला. 2024-25मध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना विविध शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता विशेष मराठा आरक्षण समाजाच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र मिळण्यात येणाऱ्या अडचणी आता दूर होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या निर्णयामुळे कुणबी प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मराठा समाजातील विद्यार्थ्यांना 6 महिन्याचा कालावधी मिळणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यापैकी ही देखील एक मागणी होती.